शेतकरी समर्थक क्लिनिकच्या वतीने आयोजित मोफत आरोग्य तपासणी व सल्ला शिबिराचा असंख्य गरजूंनी घेतला लाभ श्री समर्थ क्लिनिक नरसिंह चौक जुना कौठा नांदेड यांच्या वतीने एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी श्री दत्त मंदिर श्रीपाद नगर जुना चौथा नांदेड येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते बालरोग तज्ज्ञ शिवदास ढगे स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर सुचिता महेंद्रकर ढगे तसेच आरोग्य सल्लागार साई सागर यांनी तपासणीबरोबरच आपल्या आरोग्याची काळजी कशी घ्यावी आहार कोणता घ्यावा याविषयी या शिबिरामध्ये शिबिरामध्ये सल्ला देण्यात आला वजन तसेच इतर तपासण्या करून रुग्णांवर योग्य ते उपचार करण्यात आले यापूर्वी देखील डॉक्टर शिवदास ढगे तसेच डॉक्टर सुचिता महेंद्रकर घगे यांच्या वतीने देखील यापूर्वी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे मी डॉक्टर शिवदास डगे व मी डॉक्टर सुंद्रकर डगे श्री समर्थ क्लिनिक नरसिंह चौक कोवटा येथून आम्ही दत्त मंदिर मध्ये येऊन तपासणी करत आहे श्रीपादनगरमध्ये आमच्या शिबिराचा मुद्दे मुख्य उद्देश हा आहे की बऱ्याच जणांना बी पी शुगर आणि इतरही आजार असतात तर ते बऱ्याच जणांना माहिती नसतात तर आपल्याला ह्या शिबिरातून ते माहिती करून घ्यायचे योग्य उपचार घ्यायचं व पुढे त्याचे कॉम्प्लिकेशन दुष्परिणाम होऊ नये यासाठी सर्व भक्तांना आपण मोफत तपासणी बीपी शुगर व इतर तपासण्या करत आहेत व आपल्या क्लिनिकमध्ये आल्यास आठ दिवसापर्यंत मोफत तपासणी व सल्ला देण्यात येत आहे हा आमचा मुख्य उद्देश आहे नागरिकांनी सध्या वा व्हायरल वा, फीवरची साथ चालू असल्यामुळे फ्रेक्वेंटली परत परत हात धुणे आवश्यक आहे मास्क वापरणे आवश्यक आहे व ज्यांना जंतू संसर्ग झालेला आहे त्यांना थोडे अंतर ठेवून दूर रावे ही अशी माझी विनंती आहे हे आमचं चौथं शिबिर आहे याच्यापुढे कपिलेश्वर नगरमध्ये घेतलेलं आहे नरसिंह मध्ये घेतलेलं आहे साईबाबा मंदिरमध्येही घेतलेला आहे आणि आमचा अकरा शिबिर घेण्याचं इतर ठिकाणी हा माझा नवस आहे आणि मी सामान्य जनतेला जे दवाखान्यात जाऊ शकत नाहीत व जे जाऊ शकतात पण त्यांना वेळ नसतो ते मंदिरात वगैरे इतर ठिकाणी येतात त्यांची मोफत तपासणी करून निदान करून त्यांना उपचार देण्याचा माझा मानस आहे माझ कसं आहे मला पैसे घेऊन जायचं नाही इथं सगळं सोडून जायचं आहे त्याच्यामुळे मला वाटते की सर्वांचे आशीर्वाद घेऊन जाणवतो हे आपली कृपा आहे मीडियाची कृपा आहे इथल्या जनतेची कृपा आहे व मंदिराने आम्हाला इथे संधी दिली त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत नमस्कार मी डॉक्टर सुचिता महेंद्र कर्डे मी श्री समर्थ क्लिनिक मध्ये एक गायनेकोलॉजिस्ट आहे आणि मी तसेच माउली हॉस्पिटल डॉक्टर शिवाजी पण म्हणून काम करते सध्या माझा मुख्य उद्देश आहे जनजागरण करणे म्हणजे स्त्रियांचे आजार स्त्रियांना होणारा अनिमिया मग ते घरच्या वडील म्हणजे घरच्यांच सगळ्यांचं काय करण्यामध्ये ते स्वतःकडे काळजी देत घेत नाही त्यांची जनजागरण करणं त्यांना काही त्रास असतील त्यांना मासिक पाळी मध्ये त्रास किंवा वृद्ध स्त्रियांना जे जॉईंट पेन्स वगैरे हो होतात तर त्याच्यात त्यांना जनजागरण करून त्यांना व्यवस्थित सल्ला देणं हे माझं मुख्य उद्देश आहे नमस्कार मी किशोर महात्मे श्री समर्थ क्लिनिक डॉक्टर ढगे साहेब आणि त्यांचे मिसेस आज श्रीपाद नगर दत्त मंदिर येथे मोफत आरोग्य शिबिर आयोजित केले आहे चार ते पाच शिबिर झालेले आहेत त्यांना इथं प्रचंड प्रतिसाद भेटत आहे हे मोफत शिबिर आहे आणि सरांनी आम्हाला आरोग्याविषयी खाण्यापिण्याविषयी सगळी यांनी माहिती आम्हाला पुरवलेली आहे मी इथं माझं चेकअप केलेलं आहे आणि सरांनी मला म्हणजे साखरेचं प्रमाण कमी करण्यासाठी मार्गदर्शन केलेलं आहे